ब्रिटिश भारतात सन 1891 पर्यंत भारतीय लष्करात सर्व जाती धर्माचे लोक राहत असत. त्या काळी जातीव्यवस्था अस्तित्वात होती, तरी देखील खाजगी आयुष्यात आपापल्या जाती धर्माप्रमाणे लोक वागत असत. पण फलटणीच्या कामात ते मात्र भेदभाव विसरून वागत असत. अनेक फलटणीत असलेल्या अस्पृश्य लोकांना खाजगी आयुष्यात अस्पृश्य समजले जात असले तरी फलटणीत मात्र त्यांना समान दर्जाने वागवले जात होतं. ब्रिटिशकालीन भारतामध्ये अस्पृश्य समाज पिढ्यानपिढ्या लष्करी पेशामध्ये होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील म्हणजेच रामजी सुभेदार हे लष्करात होते. याशिवाय इतर बरीच मंडळी त्या काळी लष्करामध्ये होती. याची अनेक उदाहरणे देता येतील. फलटणीतील विविध शाखांमध्ये अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातींचा समावेश झालेला होता. त्या काळी विविध कारणांमुळे युद्ध होत असत. युद्धामुळे जीवितहानी मोठ्या प्रमाणात होत होती. युद्धामध्ये जखमी आणि घायाळ झालेल्या लोकांना उपचार करण्यासाठी उचलून घेऊन जाण्यासाठी काही लोकांची नियुक्ती केली जात होती. जखमी आणि घायाळ झालेल्या लष्करी सैनिकांना उपचारासाठी घेऊन जाणारे सैनिक म्हणजेच धुली बेरर्स. धुली बेरर्स हे बहुतांशी महार लोक होते. शत्रूंच्या गोळ्या चुकवीत स्वतःचे प्राण संकटात टाकून हे धुली बेरर्स जखमी शिपायांना आणि अधिकाऱ्यांना धुलीवर टाकून रणांगणातून वाहून नेत होते आणि उपचार करणाऱ्या पथकांच्या हवाली करून त्यांना उपचार देत होते. लढणाऱ्या शिपायाप्रमाणेच धुली बेरर्सना महत्त्व होते. जाती पायावर लष्कराची पुनर्रचना झाल्यावर हे धुली बेरर्स नोकरीतून कमी झाले आणि ते प्रत्येक फलटणीतील काही लोकांना करण्यासाठी ते काम दिलं गेलं.